नमस्कार, भारत न्यूज सेवनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. विविध कॉन्ट्रॅक्टदारची देयके थकल्याच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन. महाराष्ट्र राज्य सरकारकडे नांदेड जिल्ह्यातील विविध शासकीय विभागातील कॉन्ट्रॅक्टदारची बिले अडकल्यामुळे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कॉन्ट्रॅक्टरच्या वतीने एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले असून यावेळी सरकारविरुद्ध घोषणाबाजी करत लवकरात लवकर बिले अदा करण्याची मागणी कॉन्ट्रॅक्ट संघटनेच्या वतीने करण्यात आले असून जर आमच्या मागण्या मान्य न झाल्यास यापुढे मंत्रालयावरती तीव्र स्वरूपाचा आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी महाराष्ट्र राज्य सरकारला दिला आहे व उस्मानाबादची पुनरावृत्ती नांदेडमध्ये होऊ नये याची देखील दक्षता राज्य सरकारने घ्यावी. कारण एकीकडे राज्य सरकारने आमच्याकडून कामे करून घेऊन हे सरकार परत एकदा निवडून आले आहे, तरी देखील आमचे बिले अदा करण्यात टाळाटाळ करत आहेत. त्यामुळे आम्हाला देखील आत्महत्या करण्याची वेळ राज्य सरकारने आणू नये अशी देखील विनंती राज्य सरकारकडे आंदोलन केली आहे.
Builder Association of India Nanded Centre, पाणी पुरवठा संघटना आणि बाकीच्या संस्थेनं आज एक दिवसाचं धरणे आंदोलन केलेलं आहे. धरणे आंदोलन करण्याचं कारण असं आहे की ठेकेदाराचे गेल्या सहा महिन्यापासून कुठल्याही प्रकारचं पेमेंट नाही. त्याच्यामुळं बाजारामध्ये ठेकेदाराची पत कमी होत आहे. ठेकेदाराचे बँकेचे हप्ते भरायचे आहेत, त्याचं एक टेन्शन आहे. अनेक ठेकेदारांनी आता आत्महत्या केलेल्या आहेत. शेतकऱ्यानंतर आता ठेकेदाराची आत्महत्या करण्याची पाळी येईल की काय अशी परिस्थिती आहे. शासनानं त्यांच्याकडे जे पैसे होते त्याच्यापेक्षा शंभर पट अधिक कामं काढून आमची फसवणूक केलेली आहे. लोकांच्या आमच्या डोळ्यामध्ये धूळ फेक केलेली आहे. कामं करून घेतलेली आहेत आणि निवडणूक जिंकलेली आहे. पण कामं करून निवडणूक जिंकली, परंतु आमचे पैसे देण्यासाठी मात्र यांच्याकडे आता पैसे नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. लाडकी बहिणीसाठी अनेक योजना, फुकटच्या योजना यांनी राबवल्यामुळं जे काम करणारे आहेत त्यांना पैसे नाहीत व जे काम न करणारे आहेत त्यांना हे पैसे देते. उलट सरकार आहे हे. त्याच्यामुळं आम्ही त्यांचा धिक्कार करतो, निषेध करतो. आणि एक दिवसाचं हे आंदोलन आहे, एक दिवसाचं धरणे आंदोलन आहे, ही नांदी आहे पुढच्या आंदोलनाची. महाराष्ट्रातून जर ठेकेदार जर उठला तर या ठिकाणी या शासनाचं काही खरं राहणार नाही अशी आमची खात्री आहे. ठेकेदाराला सांभाळा, ठेकेदाराला वाचवा, ठेकेदाराच्या आत्महत्या होऊ देऊ नका, ही आमची कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
महाराष्ट्राच्या पस्तीस जिल्ह्यामध्ये आज सर्व ठिकाणी, महाराष्ट्राच्या सर्व ठिकाणी एकोणीस ऑगस्टला महाराष्ट्राचा कंट्रॅक्ट शासकीय कंत्राटदार सर्व संघटना मिळून आज अ, प्रत्येक जिल्हाधिकारी समोर प्रत्येक जिल्हाधिकारी समोर धरणे देण्याचे आंदोलन केले होते. त्यासाठी आज आम्ही ते जमा झाले. मागील एक वर्षापासून आम्ही ते का- केलेले कामाचे देयकाचा पाठपुरावा करत आहेत. शासन काही मनावर घेत नाही. आणि त्याच्यात पहिला भाग म्हणून आज आम्ही कलेक्टर ऑफिसला सर्व जिल्ह्यामध्ये धरणे देण्याचे आंदोलन केले. यापुढे जर शासनाने जर आमचे बिलाकडे गंभीर्याने घेतले नाही काम, बिल पैसे देण्यासाठी, तर आम्ही आझाद मैदान मंत्रालयात इथं उपोषण करायचं ठरवले आहे. या संघात आज आमच्या सोबत पाणी पुरवठा संघटना, बिल्डर असोसिएशन, मजूर सहकारी संस्था, सर्व संघटनाचे प्रतिनिधी इथे जमा आहेत. महा- महाराष्ट्रात एकूण ऐंशी अठ्ठ्याऐंशी हजार कोटी अ, ब- दे- देणे आहेत आणि प्रत्येक कॅबिनेट मिनिस्टर मीटिंगमध्ये शासन काही गंभीरताने घेत नाही. फायनान्स मिनिस्टर अजितदादा काही गंभीरताने घेत नाही. या विषयावर पाणी पुरवठ्याचे एक दीड वर्षापासून बिल पेंडिंग आहे, एक रुपयाही नाही, कामही बंद आहेत. पीडब्ल्यू डीचे कामं बंद आहेत. प्रत्येक ठिकाणी गुलाबराव पाटील अ, जलजीवनचे काय सिरियस घेणार झाले, कोणी विचारले तर एक रुपया बी कॉन्ट्रॅक्टरचं देणं घेणं हे म्हणतात. अजितदादा काय पवार म्हणतात, तुम्ही बिलाची यादी द्या. आम्हाला हे म्हणायचं की तुमच्याकडले जे आकडे आहेत, आम्ही जे आज दाखवायले सगळं तुमच्याकडेच आकडे आहे की अठ्ठ्याऐंशी हजार करोड कोटी रुपये तुम्ही देणार आहेत आणि तुम्ही म्हणता शासनाचे की कॉन्ट्रॅक्टरची यादी द्या. तर हे खूप अ, शासना लाजीरवाणी गोष्ट आहे आणि कॉन्ट्रॅक्टरचा छळ व्हायले आणि कॉन्ट्रॅक्टर खूप परेशान आहे. आज आज अनेक लोक आत्महत्या करण्याच्या याच्यावर आहेत. खूप आड- आर्थिक अडचणी सहा महिन्यापासून जगत आहेत आणि आज आम्ही कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन आमचा हे निषेध व्यक्त करायले आणि जर याच्यात जर आम हे मागणी आमची आठ पंधरा दिवसात पूर्ण झाली नाही तर आम्ही मंत्रालयात धडक देऊन पूर्ण महाराष्ट्राचे कॉन्ट्रॅक्टर उपोषणाला बसणार आहेत आझाद मैदान.